भारतात कोणतीही मोठी घटना घडली किंवा परदेशांमध्ये लपलेल्या भारतीय शत्रूंविषयीची माहिती समोर आली की एक नाव नेहमी चर्चेत येतं, ते नाव म्हणजे R&AW अर्थात रॉ. पण हे रॉ नेमकं काय आहे, ते कसं काम करतं, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओतून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. R&AW म्हणजेच रॉचा फुल फॉर्म आहे रिसर्च अँड अनालिसिस विंग. मराठीत सांगायचं तर संशोधन आणि विश्लेषण विभाग. या नावावरूनच रॉच्या कामाचा थोडक्यात अंदाज आपल्याला येऊ शकतो. भारताविरोधातील कटकारस्थानांवर खोलात जाऊन संशोधन करणं आणि त्यातून मिळालेल्या माहितीवर विश्लेषण करणारी संघटना म्हणजे रॉ. पण हे रॉ नेमकं कसं काम करतं ते जाणून घेण्याआधी रॉचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊयात. 1962 साली झालेल्या युद्धात चीनकडून भारताचा पराभव झाला होता. ही गोष्ट खूप लाजिरवाणी होती. चीन नेमका काय करणार आहे आणि त्याची पुढची खेळी काय असेल याचा अंदाज आपल्याला लावता आला नव्हता. त्यामुळे या युद्धात आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. तेव्हा लक्षात आलं की शत्रू राष्ट्रांची नेमकी रणनीती काय याची आतील खबर मिळवणे किती आवश्यक आहे आणि यासाठी एक वेगळी गुप्तचर यंत्रणा आवश्यक आहे. आणि मग या युद्धानंतर इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB या भारताच्या तत्कालीन एकमेव गुप्तचर संघटनेपासून एक वेगळी गुप्तचर संस्था स्थापित करण्यात आली, ती म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ. रॉ सुरू केली त्यावेळी भारताला अशी गुप्तचर संघटना चालवण्याचा अनुभव नव्हता. त्यामुळे अमेरिकेची गुप्तचर संस्था CIAने रॉला सुरुवातीच्या काळात ट्रेनिंग दिलं. रॉने आपल्या अधिकाऱ्यांना व एजंट्सना ट्रेनिंग देण्यासाठी वेगळ्या देशांचे सहकार्य घेतले, जसं की इस्रायलची गुप्तचर संस्था मोसाद. सध्याचा रॉचा कामाचा पॅटर्न बघता तो मोसादशी मिळता जुळता आहे. एखादा देश भारताविरुद्ध कोणतं काम किंवा कटकारस्थान करत असेल तर त्याची माहिती गुप्तरित्या मिळवणे आणि ते मिशन हाणून पाडणे हे सुरुवातीच्या काळात रॉचं प्रमुख काम होतं. पण कालांतराने लक्षात आलं की रॉचं मिशन फक्त परकीय देशांविरुद्ध नाही तर आतंकवादी संघटनांविरोधातही आहे. देशाला धोका हा यांच्यापासून सुद्धा तितकाच आहे. आणि ही गंभीर गोष्ट म्हणजे दहशतवादी संघटना कशा प्रकारे काम करतात हे लवकर समजून येत नाही. दहशतवादी सहजपणे नागरिकांमध्ये मिसळून राहतात आणि ह्यालाच काउंटर अटॅक करण्यासाठी गुप्तचर संघटनाही मजबूत असणे आवश्यक आहे. त्यामुळे सध्याची रॉची महत्त्वाची कामं पाहिली तर रॉचे प्रमुख काम म्हणजे परदेशातील गुप्त माहिती गोळा करणे आणि यासाठी आपल्या देशाचे एजंट हे वेगवेगळ्या देशांमध्ये असणे आवश्यक असते. आता प्रश्न येतो की रशिया तर भारताचा मित्र आहे किंवा अमेरिका सुद्धा भारताचा मित्र आहे, पण आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये कोणीही कुणाचा परमनंट मित्र किंवा शत्रू नसतो. यामध्ये राष्ट्रीय हित प्रत्येक देशासाठी महत्त्वाचे असते. उदाहरण म्हणून सांगतो, भारत हा रशियाचा मित्र आहे आणि पाकिस्तान भारताचा शत्रू आहे, पण तरीही रशिया पाकिस्तानला दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी या नावाखाली शस्त्र देते. त्यामुळे कोणीही मित्र नाही किंवा कोणीही शत्रू नाही हे तत्व आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये असते.
रशियाला या शस्त्र विक्रीतून पैसे मिळतात, तर ह्या शस्त्रांपासून आणि पर्यायानं पाकिस्तानपासून भारताला धोका असतो. म्हणून कोणीही मित्र असला तरी आपला स्वार्थ बघणारच. म्हणून गुप्त बातम्यांचा शोध लावण्यासाठी मित्र देशात किंवा शत्रू देशात गुप्तहेर आवश्यक असतात आणि हेच काम प्रामुख्यानं रॉ करत असते. याशिवाय काउंटर प्रोलिफरेशन हेही रॉचं महत्त्वाचं काम आहे. जर एखादा देश अणुबॉम्ब निर्मितीवर काम करून आपली अणुशक्ती वाढवत असेल तर त्याची माहिती गोळा करणे हेही काम रॉचं आहे. उदाहरणार्थ पाकिस्तानातील कहुटा ऑपरेशन. कहुटामध्ये पाकिस्तानचा एक न्यूक्लिअर प्लांट आहे. तिथे पाकिस्तानातील शास्त्रज्ञ आपले केस कापायला एका दुकानात जात असत. या शास्त्रज्ञांचे केस भारतीय गुप्तहेरांनी मिळून त्यावर टेस्ट केल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की प्लुटोनियमची मात्रा जास्त आहे. वीज निर्मितीसाठी प्लुटोनियम मात्रा एवढी जास्त लागत नाही, अणुबॉम्ब बनवण्यासाठी मात्र ही जास्त लागते. मग त्यांच्या लक्षात आले की पाकिस्तान अणुबॉम्ब बनवण्याच्या ऑपरेशनमध्ये आहे आणि हा भविष्यामध्ये भारताविरुद्ध वापरला जाऊ शकतो. या गोष्टीची माहिती सगळ्यात आधी मिळवणे आणि त्यानंतर इस्रायलच्या मदतीने पाकिस्तानला अणुनिर्मितीपासून रोखण्याचं काम रॉने केलं आहे. सोबतच देशाच्या संरक्षणविषयी पॉलिसीवरती सल्ला देण्याचं कामही रॉ करत असते. देशविरोधी दहशतवादी कारवायांची माहिती मिळवणे आणि त्याला थांबवणे. उदाहरणार्थ काही वर्षांपूर्वी आयसिस ही संघटना भारतामध्ये काही दहशतवादी कारवायांचा कट रचत होती, पण याची माहिती रॉच्या गुप्तहेरांना मिळाली आणि या कटाशी संबंधित लोक पकडले गेले आणि आयसिसचे ऑपरेशन रॉने हाणून पाडलं. यासोबतच आपल्या देशाच्या न्यूक्लिअर प्रोजेक्टला सुरक्षा पुरवण्याचं काम देखील रॉ करत असते. भारताच्या पोखरणमधील अणुचाचणी या मोहिमेला अमेरिका, इंग्लंड याबरोबर अनेक देशांनी विरोध केला होता. कोणत्याच देशाला वाटत नव्हते की भारतानेही अणुचाचणी करावी, पण भारताने अतिशय गुप्त पद्धतीने ही चाचणी यशस्वी पूर्ण केली. त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी ही जबाबदारी रॉ प्रमुख RN राव यांना दिली आणि रॉने ती यशस्वीपणे पूर्ण केली. या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या रॉच्या कामाची पद्धत कशी असते तेही थोडक्यात समजून घेऊ. रॉ थेटपणे देशाच्या पंतप्रधानांच्या आदेशावर काम करत असते. असेही म्हटले जाते की रिसर्च अँड अनालिसिस विंगचे प्रमुख हे रोज हाती आलेली माहिती राष्ट्रीय सल्लागारांशी शेअर करतात. सध्या अजित डोवाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. देशात रॉचे 10 ठिकाणी ऑफिस आहेत, ज्याला स्पेशल ब्युरो म्हटलं जातं आणि या 10 स्पेशल ब्युरोमार्फत देश आणि देशाबाहेरील माहिती एकत्र करण्याचं काम केलं जातं. यापेक्षा जास्त रॉ कशा पद्धतीने काम करते हे कोणत्याही रॉच्या अधिकाऱ्याकडून अधिकृतपणे सांगितले जात नाही, कारण रॉ जितक्या शांतपणे आणि छुप्या पद्धतीने काम करतं तितकंच ते देशाच्या सुरक्षतेसाठी महत्त्वाचं असतं. रॉने आजवर देशाच्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक मोहिमा यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. यामध्ये पोखरण अणुचाचणी, खालिस्तानी चळवळ, ऑपरेशन कहुटा, ऑपरेशन चाणक्य या मोहिमांमध्ये यश मिळवलं. भारताची पहिली अणुचाचणी पोखरण 1, ज्याला स्माइलिंग बुद्धा हे नाव दिलं गेलं होतं.
या चाचणीची सर्व जबाबदारी रॉकडे देण्यात आली होती. रॉने हे ऑपरेशन अतिशय गुप्त पद्धतीने जगाला न कळता पूर्ण केले. भारताने जेव्हा हे ऑपरेशन यशस्वीपणे पूर्ण केलं तेव्हा अमेरिकन गुप्तचर संघटना CIA, पाकिस्तानची ISI, चीनची MSS हे सर्व थक्क झाले होते. 1980 साली पंजाब भागात खालिस्तानी चळवळ मोठ्या प्रमाणावर वाढली होती आणि यामागे पाकिस्तानचा हात होता. यावेळी पाकिस्तानचा डाव हाणून पाडत खालिस्तानी चळवळ उधळून लावण्याचं कामही रॉने केलं होतं. यासोबतच पाकिस्तान ज्यावेळी अणुचाचणी करण्याच्या तयारीत होते त्यावेळी रॉने पाकिस्तानी शास्त्रज्ञांच्या केसांवरून या सगळ्या गोष्टींचा तपास करत पाकिस्तानची अणुचाचणी पूर्ण होण्यास काहीसा विलंब करायला लावला होता. सोबतच ऑपरेशन चाणक्यच्या माध्यमातून रॉने काश्मीरमधील दहशतवाद संपवण्यासाठी पाऊल उचललं. याचं ध्येय होतं जे दहशतवादी आहेत व ज्यांना पाकिस्तानची फूस आहे त्यांना संपवणं आणि काश्मीरमध्ये पुन्हा शांतता प्रस्थापित करणं. रॉने काहीच महिन्यांमध्ये ऑपरेशन चाणक्यमध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळवलं. याशिवाय रॉने अनेक मोहिमा पूर्ण केल्या, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव त्याची माहिती कधीही प्रसारित करण्यात आली नाही. पण ज्या प्रकारे अनेक मोहिमा यशस्वी झाल्या त्याचप्रमाणे मुंबईत 26/11 रोजी झालेला दहशतवादी हल्ला असेल, पुलवामा आणि पठाणकोटमध्ये झालेले हल्ले, यावेळी या हल्ल्यांचा पूर्व अंदाज रॉला लावता आला नव्हता. हे रॉचं एक मोठं फेल्युअर असल्याचं सांगितलं जातं. मात्र या फेल्युअरपेक्षाही रॉनं आजवर भारताच्या सुरक्षेत दिलेलं योगदान मोठं आहे, हेही तितकंच खरं आहे.